का नाही? तर जाऊ दे, चल चल, नाव सांग तुझं. बघू, ह्याच्यात दम असेल ना तर हा नाव सांगेल तुम्हाला. हा, बघा, चल नाव सांग, नाव सांग, नाव सांग, नाव सांग. हिची भाषा बघा, हिची भाषा बघा, बघा तुम्ही हिची भाषा. ए, तू पण सांगणार आहे. लय मगाशी धक्का देत होतास ना. हाच माणूस मला मगाशी धक्का देत होता. विनाकारण धक्का कोण देत? ट्रेन मध्ये धक्का लागतो हे मला सगळं समजतं. ट्रेन मध्ये धक्का कोण मारतंय? ह्यांचा माज बघा किती वाढलाय. ह्यांचा माज उतरवल्याशिवाय का नाही मी आज शांत बसणार नाही. मला कुठं पण खेचायचं असेल का नाही, मी खेचणार, खेचल्यावर शांत बसणार. ह्यांना दाखवतो मराठी माणसात किती दम आणि किती काय असतं इथे. तुझं नाव सांग रे. ए, ए, आवाज खाली कर, आवाज खाली कर. इथं आवाज आमचा, मराठी माणसांचा आवाज महाराष्ट्रात कमी होणार नाही. ह्याच्यात दम असेल ना तर हाय, एका बापाचा असेल तर हा नाव सांगेल. नाव सांग. हे बघा, यांचा दम बघा. नाही, नाव नाव हे बघ, नाव सांगायचं नाही, दम नाहीये, दम नाहीये.
नाही बोलतोय ना, कशाला जाताय मग?
मग थांबा, थांबा, व्हिडिओ.
विरार ते चर्चगेट जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये एका मराठी तरुणाला परप्रांतीय नागरिकांकडून दमदाटी केल्याचा प्रकार जो आहे हा एका व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेला आहे. सध्या आपल्यासोबत तो तरुण आहे, आपण त्याच्याशी बोलणार आहोत. काय सांगशील, काय घटना झाली होती नेमकी?
नेमकी घटना अशी घडली. पहिलं तर मला सांगावंसं असं वाटतं की हा जो त्रास आहे ना परप्रांतीयांचा मराठी लोकांवरती जो त्रास होतोय तो हा दिवसेंदिवसच वाढत चाललाय. काही थोड्या दिवसांपूर्वी आम्ही चढत होतो, नेहमी तीच ट्रेन पकडून चढत होतो आम्ही त्या दिवशी. तर या एका माणसाने हिची केस ओढली, निघून पण गेला. ह्यांनी ती गोष्ट मला सांगितली नाही, कारण मी थोडा रागीट स्वभावाचा असल्या कारणानं. तर ही सगळी घटना जी आज व्हायरल झाली ती आज सकाळची घटना आहे. आज सकाळी आम्ही दोघं चढत होतो, तर एका माणसाने मला 2 ते 3 वेळा धक्का लागला. चला, मला धक्का लागला याचं मला काय वाटलं नाही, पण माझी बायको माझ्यासोबत होती, तिला तो धक्का लागला आणि ट्रेनची दांडी होती ती तिला लागली, त्यामुळे मला थोडा राग आला. नंतर मी त्याला बोलायला सुरुवात केली की बाबा धक्का मारू नको. मी तर 3 ते 4 वेळा खूप चांगल्या भाषेत समजावून सांगितलं, पण त्याला चांगली भाषा समजली नसेल बहुतेक. मग मी त्याला मराठी बोलण्यास सांगितलं, पण तो मराठीमध्ये उत्तर देत नव्हता. मी बऱ्याच वेळा त्याला मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मराठी काही बोलली नाही. शेवटी मराठीचा अपमानसुद्धा तो करत होता, ते व्हिडिओमध्ये नाही आहे दुर्दैव, पण तो मराठीचा अपमान करत होता. मग मराठीचा अपमान पण त्याने सुरू केला, तर धक्काबुक्की पण वरून केली पहिल्यांदा, त्याच्यामुळे माझा राग खूपच वाढला, म्हणून तो मी व्हिडिओ तयार केला. परत एक माणूस त्यांचे रिलेटिव्ह आहे असं सांगून माझ्याशी दमदाटी करण्याचा प्रयत्न होता. त्याने माझा हातसुद्धा मुरगळलाय, माझा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत होता. मी त्याला म्हणत होतो बाबा तुम्ही हा मराठीमध्ये वाद गेल्यानंतर मी त्याला म्हटलो की तू मराठीमध्ये बोल, तर तो मराठीमध्ये एकतर बोलत नव्हता, मला त्याचासुद्धा राग आला होता. आणि त्याच्यानंतर तो म्हणत होता की मी ब्रॉनम बॉटम ठाण्यातला आहे, मी ठाण्यात राहतो. तर तू म्हटलं बाबा तू ठाण्यात राहतोस ना, मग तू नालासोपाऱ्यात कसा काय चढलास? पहिली गोष्ट तर म्हणजे, आणि एवढे ब्रॉन अँड बॉटम म्हणजे तू जन्माला इथे आलास तर तुला मराठी का नाही येत?
हाच माझा प्रश्न होता, शेवटपर्यंत मी हाच प्रश्न विचारत होतो, पण तो माणूस, नालायक माणूस, खूप वेगळ्या प्रकारे उत्तर देत होता. मराठी बोलना जरुरी है क्या महाराष्ट्र में, हिंदी बोलेंगे, हमें हिंदी आती है. म्हटलं तसं चालणार नाही बाबा, मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी चाललीच पाहिजे, मराठी वाचवणं मराठी माणसांचं कर्तव्य आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ बघत असताना स्वतः प्रफुल्ल दादांनी मला स्वतःहून मला त्यांनी मेसेज केला, मला त्यांनी धीरांचे चार शब्द दिले की बाबा आम्ही तुमच्यासोबत आहोत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदैव मराठी माणसांच्या सोबत असतेच. आता माझ्याही आहे, तोही मला समजलंच की महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय करते आणि काय आहे. तर मला एवढंच माझा व्हिडिओ व्हायरल करण्यामागचं एकच कारण आहे की हा जो त्रास आहे ना कुठेतरी कमी झाला पाहिजे. कारण आज मी बोललो पण माझ्यासारखे प्रत्येक तरुण किंवा तरुणी जे कोणाला त्रास होते ते बोलतीलच असं नाही. माझा व्हिडिओ करण्यामागचं एकच कारण की हा त्रास कुठे ना कुठेतरी कमी झाला पाहिजे.
काही तक्रार वगैरे केली आपण?
तक्रार तर अजून केलेली नाही आहे, पण आम्ही तक्रार करूच, जे काही लिगली असेल ते आम्ही करणारच आहोत.
निश्चितच आपल्यासोबत तरुणी देखील आहे. काय सांगशील, तुम्ही दोघं जण जात होतात आणि ही घटना घडली?
आम्ही सकाळी ट्रेनमधनं ट्रॅव्हल करत होतो तेव्हा ही घटना घडली आहे. या पाठीमागे सुद्धा एकदा असा प्रकार झाला आहे की मी ट्रेनमध्ये चढत होती, हे माझ्या मागून चढत होते, पण एका माणसाने केसं खेचलीत माझी मागनं आणि मला दुखलं पण आणि पुढे मला त्यांनी धक्कासुद्धा दिला, त्यामुळे मला हातालासुद्धा लागलं. मी ह्यांना त्यावेळी सांगितलं नाही कारण त्यांचा स्वभाव थोडा रागीट आहे, त्यामुळे मी त्यांना तेव्हा सांगितलं नाही. आजची घटना काय घडली, आम्ही सकाळी ट्रेनमध्ये जेव्हा चढत होतो, हे माझ्या मागून चढत होते, त्या माणसाने ह्यांना धक्का दिला, तो धक्का मला लागला. त्यामुळे त्यांनी 2-3 वेळा त्याला नीट नीट व्यवस्थित भाषेत समजावून सांगितलं की धक्का देऊ नकोस, पुढे लेडीज आहे, लेडीजला धक्का लागतोय. तरीही तो माणूस धक्का देत होता, गर्दी नसताना सुद्धा तो आम्हाला धक्का देत होता. त्यामुळे ह्यांचा पारा चढला. ह्यांनी त्यांना सांगितलं माझी बायको आहे, तिला धक्का लागतोय, तरीही तो माणूस ऐकत नव्हता, तो आमच्याशी वाद घालत होता. तेव्हाच एक दुसरा मुलगा आला, तो म्हणायला लागला की तो माझा काका आहे, तुम्ही त्यांच्याशी असं बोलू नका. आणि तो आमच्याशी वाद घालायला लागला की तुम्ही त्यांच्याशी असं का बोलताय, ते वयाने तुमच्यापेक्षा मोठे आहे, तुम्हाला समजत नाही का, असं तसं. तो आम्हालाच हे करायला लागला, आमच्यावर दमदाटी करायला लागला. तेव्हा हे माझे मिस्टर म्हणाले की तू मराठीत बोल, महाराष्ट्रात राहत आहे, मराठीत बोललं पाहिजे. तो बोलतो नाही मी मराठीत बोलणार नाही, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. तर ह्यांनी विचारलं तू कुठला आहेस, तो बोला मी माझा बॉर्न अँड बॉटअप मी ठाण्यातला आहे. तर आम्ही विचारलं, म्हटलं बॉर्न अँड बॉटअप जर तुझ्या ठाण्यातला आहे, तू एवढे वर्ष ठाण्यात राहतोयस तर तुला मराठी काय येत नाही, हा आमचा प्रश्न आहे. तर तो बोलतो नाही येत मला मराठी, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. ह्या विषयावरनं जो वाद सुरू झाला तो आम्ही बोरिवली स्टेशनला उतरेपर्यंत आमचा हा वाद सुरू होता. माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही जर महाराष्ट्रात राहताय तर तुम्हाला मराठी आलंच पाहिजे आणि जर नसेल येत तर मराठी माणसांवर दमदाटी करायची नाही.
महाराष्ट्र हा मराठी माणसांसाठीच आहे. इथे मराठी माणसांनीच फक्त बोललं पाहिजे आणि ते तुम्ही ऐकलं पाहिजे, कारण तुम्ही इथे परप्रांतातून येता आमच्या महाराष्ट्रात, इथे तुम्ही कमवायला येता, कमवताय ते नीट कमवा, आमच्यावर दमदाटी करायची नाही, एवढंच माझं म्हणणं आहे बस.
नक्कीच आपल्यासोबत मनसेचे पदाधिकारी देखील आहेत. दादा, कसा संपर्क झाला आणि या तरुणांचं काय?
दुपारी मी हा व्हिडिओ बघितला सोशल मीडियावर अनेक बातमीवर. मग त्यानंतर मी याच्याशी संपर्क साधला या मुलाशी फेसबुक माध्यमातून. तर पहिलं त्याला सांगितलं की जे काय तू केलं त्याच्यासाठी महाराष्ट्र माणसाने तुला हॅट्स ऑफ करते आणि तुझ्या मागे महाराष्ट्र निर्माण सेना खंबीर उभी आहे. जे काय गोष्ट तू आज केली ती एकदम मस्त केलीस तू. आणि परप्रांतीयांना सांगणं माझं हे आहे की तुम्ही महाराष्ट्रात येऊन राहतात, हे राज्य आमचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठी माणूसच महत्त्वाचा असतो. तर बाकीच्या गोष्टी ज्या तुमच्या चालल्यात ना, दादागिरी, धक्काबुक्की, ह्या सगळ्या UP बिहारमध्ये, इकडे नाही. आणि यापुढे त्या मुलाच्या मागे महाराष्ट्र निर्माण सेना खंबीर उभी असेल. त्याच्या पुढे आता आम्ही पुढे त्याचे पोलिसांशी संपर्क साधून, लोहमार्गाच्या पोलिसांशी संपर्क साधून त्या माणसावर लिगल ॲक्शन घ्यायला लावणार आहे आणि त्याला महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे ही चांगला धडा शिकवण्यात येईल.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर सकाळी झालेला हा तरुणांसोबतचा वाद जो आहे हा सोशल मीडियावरती व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल झालेला आहे आणि त्यातच जे परप्रांतीयांकडून होणारी जी दादागिरी आहे ही कुठेतरी समोर आल्याचं आपल्याला या व्हिडिओमधून आणि या पती पत्नींच्या दोघांच्या प्रकरणातून समोर येत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे परप्रांतीयाला जर लगाम लावायची असेल तर मराठी माणसांनी जागं व्हायला पाहिजे अशी भूमिका देखील यावेळेस या सर्व मंडळींकडून मांडण्यात आलेली आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Virar.